तरुणाईमध्ये सुद्धा हे हाडांचे आणि स्नायूंचे विकार आपल्याला बघायला मिळतात. तर याची नक्की कारणं काय आहेत की हे अकाली वृद्धत्व जे आपण म्हणतोय ते तरुणाईमध्ये का दिसतंय? आजकालच्या जनरेशनमध्ये 9 to 5 job म्हणा, म्हणजे 8-8, 9-9 तास कम्प्युटरवरती त्यांना काम करावं लागतं किंवा बाईकवरती खूप मोठा लांबचा प्रवास डेली करावा लागतो. त्यांची लाईफस्टाईल तर बदलू शकत नाही आपण, पण या लोकांना सुद्धा स्वयंपूर्ण उपचारांनी काही मदत होऊ शकेल का? मॅम, बऱ्याचदा या हाडांच्या आणि स्नायूंच्या विकारांवर जेव्हा आपण ट्रीटमेंट घेत असतो, म्हणजे फिजिओथेरपी असेल किंवा पेन किलर्स असतील, तर अशा रुग्णांना सुद्धा स्वयंपूर्ण उपचारांची काही मदत होऊ शकते का?
सगळ्यात महत्त्वाची स्ट्रेंथ आईच्या दुधातनं त्या बाळाला मिळत असते जन्मल्यानंतर. आता ते जरी व्यवस्थित पुरेसं मिळालं नाही तरी देखील पुढे जाऊन ही हाडांची आणि स्नायूची दुखणी उद्भवू शकतात. आहार आणि ताण ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टींवरती देखील काम करावं लागतं. त्याच्यामुळे जेव्हा स्नायूंचे आणि अस्थींचे विकार असे त्रास आपल्यासमोर येतात तेव्हा त्या रुग्णाच्या शरीरातलं पृथ्वी तत्व हे कमकुवत झालेलं असतं. आता स्वयंपूर्ण उपचार ही ताकद कशी देणार? तर ऊर्जेच्या माध्यमातनं. आपले हे ऊर्जा उपचार आहेत. जी ऊर्जा शरीराला कमी पडते, जी स्ट्रेंथ शरीराला कमी पडते, ती त्या ऊर्जेच्या माध्यमातून आपण त्यांना पुरवणार. त्यामुळे अगदी लहान वयोगटापासनं अगदी 90-95 पर्यंत देखील रुग्ण आपल्याकडे येतात आणि त्यांच्या त्रासांमध्ये त्यांना अतिशय उत्तम असा प्रतिसाद मिळतो.
नमस्कार, मी देवयानी खेरुड. niraamay jeevan या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. म्हातारपण नको रे देवा असं प्रत्येकालाच वाटत असतं, पण का? कारण म्हातारपणासोबत येणारी पाठदुखी, मानदुखी, कंबरदुखी ही कोणालाही नकोसच वाटणार. पण हीच सारी लक्षणं आपल्याला आजकालच्या तरुणाईमध्ये सुद्धा दिसतात. आपली तरुण पिढी गुडघेदुखी आणि कंबरदुखीने त्रस्त आहे. असेच जे हाडांचे किंवा स्नायूंचे जे विकार आहेत यावर स्वयंपूर्ण उपचार पद्धती कसं काम करते हे आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्याला आज मार्गदर्शन करणार आहेत स्वयंपूर्ण उपचारांचे प्रणेते योगेश चांदोरकर आणि अमृता चांदोरकर. नमस्कार, तुम्हा दोघांचंही niraamay jeevan या कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
मॅम, आत्ता जसं आपण म्हणालो की तरुणाईमध्ये सुद्धा हे हाडांचे आणि स्नायूंचे विकार आपल्याला बघायला मिळतात, तर याची नक्की कारणं काय आहेत की हे अकाली वृद्धत्व जे आपण म्हणतोय ते तरुणाईमध्ये का दिसतंय, याचं काही सांगू शकाल कारण?
निश्चितपणे. आता सगळ्यात महत्त्वाचं, जन्म झाल्यापासनं आपण आईच्या दुधावरती वाढतो आणि त्यातून आपल्याला खरं तर ते अमृत आहे, त्याच्यामुळे त्याच्यातनं आपल्याला स्ट्रेंथ मिळते. सगळ्यात महत्त्वाची स्ट्रेंथ आईच्या दुधातनं त्या बाळाला मिळत असते जन्मल्यानंतर.
आता ते जरी व्यवस्थित पुरेसं मिळालं नाही तरी देखील पुढे जाऊन ही हाडांची आणि स्नायूची दुखणी उद्भवू शकतात. त्याच्यानंतर जसा आहार सुरू होतो, 6व्या महिन्यानंतर आहार सुरू होतो त्या बालकाचा, आणि तिथून ते सगळं पौष्टिक अन्न ज्या वेळेला त्याला मिळतं त्यातून त्याची जडणघडण होते. आता लहान मुलांचं जर तुम्ही बघाल तर त्यांचं वाढलेलं दप्तराचं ओझं हे देखील एक कारणच आहे ना.
राईट.
लहानपणापासून जी ओझी आपण त्यांच्यावरती देतोय हा, आणि ती ती वागवतायत, त्यातून देखील ही हाडांची आणि स्नायूंची दुखणी सुरू होत आहेत. जो स्ट्रेस, ज्या रॅट रेसमध्ये आपण त्यांना उतरवतोय आणि खूप लहान वयापासून आपण त्यांना ताण देतोय, तो ताण देखील त्यांच्या या हाडांच्या आणि स्नायूंच्या दुखण्यांचं कारण आहे.
राईट. ओके.
आपण नक्की काय करतोय, का करतोय हे न कळता आपण करतोय. म्हणजे आत्ता ज्या वेळेला कुणी लहान मुलं किंवा तरुण व्यक्ती आपल्याकडे येते असे आजार घेऊन, त्यावेळेला ह्यातली बरीचशी कारणं ही जी मी आत्ता सांगते त्याच्यामध्ये आढळतात. आहार आणि ताण ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. हा, आणि ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टींवरती देखील काम करावं लागतं. आणि ह्या इतक्या वर्षांमध्ये म्हणजे जन्मल्यापासून जितक्या कितक्या वयात ते हा त्रास घेऊन आपल्याकडे येतात, याच्यामध्ये त्यांच्या शरीरातलं जे पृथ्वी तत्व आहे जे कमकुवत झालेलं आहे.
राईट.
आता आपण जी 5 तत्व वारंवार म्हणतो, कारण आपली उपचार पद्धती ही 5 तत्वांवरच आधारित आहे, त्याच्यामुळे जेव्हा स्नायूंचे आणि अस्थींचे विकार असे त्रास आपल्यासमोर येतात तेव्हा त्या रुग्णाच्या शरीरातलं पृथ्वी तत्व हे कमकुवत झालेलं असतं. मग ते वेगवेगळ्या भागांमध्ये त्याचं प्रमाण, कमकुवत होण्याचं प्रमाण कमी जास्त असू शकतं. कुणाला तरी मान दुखीने त्रस्त आहे, कुणीतरी कंबर दुखीने त्रस्त आहे, कुणाचे तरी गुडघे दुखतायत, कुणाच्या तरी टाचा दुखतायत, किंवा कुणाला तरी मनगटांचा किंवा कोपरांचा त्रास आहे, हा, किंवा खांदे दुखतायत. प्रत्येकाचे विकार वेगळे, पण त्याचं सगळ्याचं कारण ते एकच आहे, शरीरातलं पृथ्वी तत्व कमकुवत झालेलं आहे.
वेगळे आहेत. एकच आहे. पृथ्वी तत्व. राईट.
आता हे पृथ्वी तत्व आपल्याला वाढवायचे, ते आपल्याला स्ट्रेंथन करायचे, ती ताकद आपल्याला द्यायची आहे. आता swayampurnaupchar ही ताकद कशी देणार, तर ऊर्जेच्या माध्यमातून.
राईट.
आपले हे ऊर्जा उपचार आहेत. जी ऊर्जा शरीराला कमी पडते, जी स्ट्रेंथ शरीराला कमी पडते, ती त्या ऊर्जेच्या माध्यमातून आपण त्यांना पुरवणार.
राईट.
पण आता हे पृथ्वी तत्व का कमी झालंय हे कारण शोधणंही तितकंच महत्त्वाचं असतं. म्हणजे तुमच्या शरीरातला अग्नी जर अति आहे तर तो देखील तुमचं पृथ्वी तत्व कमकुवत करू शकतो. तुमच्या शरीरातला वात तो जर अतिरेकी असेल तरीही तुमचं पृथ्वी तत्व कमी होऊ शकतं.
कमी होऊ शकतं.
तुमच्या शरीरातलं जल जरी जास्त वाढलेलं असेल तरी तो थुलथुलीतपणा येऊन तुमचे मसल हे कमकुवत होऊ शकतात.
राईट.
आकाशतत्व हे देखील जर जास्त असेल किंवा कमी असेल तरीही त्याचा परिणाम पृथ्वी तत्वावर होऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक रुग्णाचा त्रास जरी समजा सारखाच असला, गुडघेदुखीचे 4 रुग्ण आहेत, तर गरजेचं नाही की ते चारही रुग्णांचं कारण एकच असेल.
चारही रुग्णांचा त्रास गुडघेदुखीच आहे, पण प्रत्येकाचं कारण वेगळं असू शकतं. आणि जेव्हा रुग्ण आपल्याकडे येतो तेव्हा ते कारण शोधण्याचा आम्ही प्रयत्न करतो. हा आयुष्यामध्ये काहीतरी असं घडलंय की ज्याच्यामुळे त्याचा आत्मविश्वास कमी होत गेलाय, खूप धाकामध्ये भीतीच्या छायेखाली एखादी व्यक्ती वावरली आहे, हा तरीही ती भीती हा ही देखील तिचं पृथ्वीतत्व कमी करू शकते.
कमी करू शकते.
तिचा आत्मविश्वास कमी झाला, आत्मविश्वास कमी होणं म्हणजे पृथ्वीतत्वच कमी होणं. स्ट्रेंथ म्हणजे पृथ्वीतत्व.
राईट.
मग ती हाडांची, स्नायूंची म्हणजे शरीराची स्ट्रेंथ म्हणजे पण पृथ्वीतत्व आणि मनाची स्ट्रेंथ म्हणजे पण पृथ्वीतत्व. काही कारणाने तुमच्या मनाची स्ट्रेंथ कमी होत गेली म्हणजेच तुमचं पृथ्वीतत्व कमी होत गेलं, तर याचाच परिणाम तुमच्या देहावरही होतो आणि तुमच्या शरीराची स्ट्रेंथ देखील कमी होत जाते.
कमी करते.
त्यामुळे रुग्ण आपल्याकडे आला की आपण हे शोधण्याचा प्रयत्न करतो की इतर कुठल्या तत्वांचा प्रभाव आहे हा, की ज्याच्यामुळे ते पृथ्वीतत्व कमी झालेलं आहे, मूलाधार चक्र व्यवस्थित काम करत नाहीये. आणि मग त्या तत्वांवरती काम केलं की त्याचा जो काही त्रास असेल, मग तो अगदी विकोपाला गेलेला जरी असला तरीही त्याच्यामध्ये फरक हा पडतो. असे अनेक अनुभव आहेत. म्हणजे मला इथे प्रेक्षकांना सांगावंसं वाटतंय की निरामय वेलनेस सेंटरच्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही गेलात तर तिथे शेकडो रुग्णांचे अनुभव तुम्हाला पाहता येतील की जे काहीतरी एखादा त्रास घेऊन निरामयमध्ये आले, निरामयचे swayampurnaupchar त्यांनी घेतले आणि त्यांच्यामध्ये कसे बदल झाले, किती काळामध्ये झाले हे त्यांनी स्वतःच्याच भाषेमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे अगदी लहान वयोगटापासनं अगदी 90-95 पर्यंत देखील रुग्ण आपल्याकडे येतात आणि त्यांच्या त्रासांमध्ये त्यांना अतिशय उत्तम असा प्रतिसाद मिळतो.
मॅम, तुम्ही आता जसं म्हणालात की शरीरातली पंचतत्व जर इम्बॅलन्स झाली तर कोणताही आजार उद्भवतो. पण आजकालच्या जनरेशनमध्ये 9 to 5 job म्हणा, म्हणजे 8-8, 9-9 तास कम्प्युटरवरती त्यांना काम करावं लागतं किंवा बाईकवरती खूप मोठा लांबचा प्रवास डेली करावा लागतो. त्यांची लाईफस्टाईल तर बदलू शकत नाही आपण, पण या लोकांना सुद्धा स्वयंपूर्ण उपचारांनी काही मदत होऊ शकेल का?
आता जसं तुम्ही म्हणता तसं अगदी खरं आहे, कारण आजची जी धकाधकीची जीवनशैली आपण म्हणतो त्याच्यामध्ये प्रवास खूप आहे, बसून कित्येक तास बसून काम होतं किंवा काही जणांचं कित्येक तास उभं राहून पण काम होतं. मग ते कुठल्या दुकानातले लोक असतील किंवा अगदी शिक्षक असतील, शिक्षक प्रोफेसर, त्यांना कित्येक तास उभं राहून करायला लागतं. तर IT प्रोफेशनमध्ये त्यांना कित्येक तास बसून लॅपटॉपच्या समोर काम करावं लागतं.
बसून.
याचा विपरीत परिणाम तुमच्या हाडांवरती, तुमच्या स्नायूंवरती होतो का? तर होतो. हां, पण हीच खासियत आहे स्वयंपूर्ण उपचारांची की तुम्ही जी काही त्याची एक प्रकारे असं म्हणू ते वापरता तत्व, एक्सेसिव्ह वापरता, तर ते तुम्हाला या उपचारांच्या माध्यमातून मिळू शकतं.
ओके.
आणि ह्याच तुमच्या लाईफस्टाईलमध्ये तुम्ही काय करू शकता ज्याच्यामुळे तुम्ही एक प्रकारे त्याची होणारी झीज कमी करू शकता, वाचवू शकता, हे देखील आम्ही त्यांना गाईड करतो.
राईट.
5 ते 10 मिनिटाची आपली ट्रीटमेंट ही तुम्हाला कमी पडणारी ती तत्व मिळवून देते. सतत जी काही झीज करताय तुम्ही त्याच्यामुळे तुमचे मसल जे कमकुवत होत आहेत, तुमच्या नसा ज्या कमकुवत होत आहेत, त्याला स्ट्रेंथ जशी ट्रीटमेंटच्या माध्यमातून मिळायला सुरुवात होते, ते स्ट्रेंथन होत गेले की तोच प्रवास त्यातला होणारा त्रास हळूहळू कमी होत जातो.
कमी
इथे ना थोडंसं असंही समजून घेतलं पाहिजे की मुळातच एवढ्याशा वयात हा त्रास होतोय म्हणजे नक्की काय घोळ आहे, तर नक्की काहीतरी घोळ आहे.
आहे.
आणि आता आपण कसं करतो की कोणताही त्रास झाला की त्याला लेबल लावून टाकतो आणि मग ते लेबल प्रचलित होतं की अरे अमकं डमकं केलं की अमकं डमकं होतं, मग तुमचं वय काही असू दे, which is wrong. म्हणजेच काय, हे अगदी चुकीचं आहे अशा पद्धतीने विचार करणं.
राईट.
जसं मगाशी मॅडम म्हणल्या की बाळ जन्माला आलं की त्याची स्ट्रेंथ, त्याची इम्युनिटी ठरते कशावर, तर आईच्या दुधावरती. त्याच्यानंतर गाईचं दूध सुरू होतं, त्याच्यानंतर पोषक आहार सुरू होतो. हा पोषक आहार काय करतो, साधारण मूल जन्माला आल्यापासून 7 ते 8 वर्षापर्यंत जर त्याला उत्तम आहार मिळाला तर तो त्याच्या आयुष्याचा पाया आहे. आणि हे जे शरीर आपल्याला देवाने दिले ना, हे मुळातच कामं करण्यासाठीच दिलं आहे. मग हे काम केल्यावरती त्रास होतो, ते काम केल्यावरती त्रास होतो, हे लेबल लावणंच चुकीचं आहे ना.
राईट.
मी योग्य आहार फॉलो करत नाहीये, मी योग्य आहार घेत नाहीये, त्यामुळे माझ्या मसलला ताकद मिळत नाही आणि मी तो ओव्हर झिजवतोय, अति काम करायचा प्रयत्न करतोय जेव्हा की त्याच्यात तेवढी ताकदच नाही.
ताकद नाहीये.
आणि ताकद मिळवण्यासाठी मी काही करत नाही, काम मात्र मी करतोय. म्हणजे आता जसं IT प्रोफेशनमध्ये आता आपण म्हटलं की 8-8 तास ही मुलं बसून काम करतात, मग तेवढं त्यांच्या पोषणाकडे त्यांचं लक्ष असतं का?
हो.
त्यांच्या जेवणाच्या वेळाही नसतात. खाल्लं तर काहीतरी उगाच काहीतरी पाव खा, काहीतरी खा, तात्पुरतं पोटाची खळगी भागेल असं काहीतरी खातात, त्यातनं पोषण होतं का?
नाही.
तर होत नाही. तुम्ही काम करणार आहात का? 8-8 तास काम नक्की करणार आहात, पण म्हणून आहाराने त्याची मदत होणार आहे का? तर ती होणार नाही.
नाही.
मग तुम्ही त्याच्यानंतर किती उपचार घेतले तरी त्याचा फारसा उपयोग होईल का? तर होणार नाही, कारण आहाराकडनं जी मदत मिळायला हवी ती तुम्हाला मिळत नाही.
मिळत नाही.
म्हणजे आहारही तुमचा पोषक तेवढाच असला पाहिजे. त्या पोषक आहारामधनं जी ताकद मिळेल आणि ऊर्जेतनं किंवा औषधांमधनं जी काही ताकद मिळेल ती ताकद तुमचा पुढचा आजार थांबवू शकेल, थोपवू शकेल.
थांबव.
त्याच्यामुळे लाईफस्टाईल तुम्हाला बदलायची आहे का? तर ती बदलूच शकत नाही. जर मी माझं पोट भरण्यासाठी काहीतरी अर्निंग करण्यासाठी काहीतरी जॉब करतोय आणि मला दुखणं सुरू झालं म्हणून मला दुसरा जॉब मिळणार आहे का लगेच? तर आज तशी परिस्थिती नाही आहे.
नाही. नाहीये.
त्याच्यामुळे जर मला माझं पोट भरायचं तर मला आहे हे काम करायचं आहे, पण ते प्रेमाने करायचं आहे, उत्साहाने करायचं आहे, ते आनंदाने करायचं. मग हे दुखणं त्याला मध्ये येतं. मग बाबा रे थोडासा आहार सुधार. आपण प्रत्येकाला सांगतो की तुझ्या आहारामध्ये साजूक तूप हे असलंच पाहिजे. हे साजूक तूप काय करतं तर तुमच्या पोटामध्ये येणारं अन्न तुम्हाला पचायला, उत्तम पचायला मदत करतं.
राईट.
आणि हे अन्न पचल्यावरती आपलंच आयुर्वेद किंवा पुरातन शास्त्र असं म्हणतं की ते सप्तधातूंमध्ये त्याचं रूपांतर होतं. ते जर सप्तधातूंमध्ये उत्तम रूपांतर झालं तर तुम्हाला कुठचाही आजार होणारच नाही.
त्याच्यामुळे आहारामध्ये तूप हे असलंच पाहिजे. शक्यतो जेवायच्या वेळा पाळा आणि जेवताना जेवण म्हणून जेवा. उगाच काहीतरी वडापाव खाल्ला, पावभाजी खाल्ली असलं काहीतरी खाऊ नका. पोषक आहार शरीराला मिळाला पाहिजे, म्हणजे तो तुम्हाला उत्तम काम करायला नक्की मदत करेल.
राईट.
आता ज्या वेळेला आपण म्हणतो की मला 8 तास काम करायचं आहे, तर 8 तास काम करून मला हे थकवतंय काम, मला त्रास सुरू होतोय 3-4 तासानंतर, 4 तासानंतर समजा माझी पाठ दुखायला लागली, तर मी काय करणं अपेक्षित आहे? तर 4 तास सलग बसणं अपेक्षित नाही. 4 तास मी ओव्हरस्ट्रेस करतोय बॉडी, मग ते दुखायला लागण्यापूर्वी एक 10-15 मिनटं थोडासा मी कामातनं ब्रेक घेणं अपेक्षित आहे, 2 ते 3 ते 5 मिनिटाचा.
राईट. राईट.
थोडंसं बाजूला या, थोडंसं स्ट्रेचिंग करा, थोडी बॉडी हलकी करून घ्या, तुमची लूज करून घ्या, परत 2 मिनिटांनी कामाला बसा. 1-2 मिनटं हे सगळं करून झालं की 1 मिनिटभर डीप ब्रिदिंग करा, म्हणजेच काय, दीर्घ श्वसन. सावकाश श्वास घ्या, सावकाश सोडा आणि कामाला बसा. मग जे तुम्ही 8-4 तासांनी जे करणार होता ते समजा 3 तासांनी केलं तर पुढे अजून 3 तास तुम्ही सहज काम करू शकता.
राईट.
असं तुम्ही 8 तास काम न दुखता करू शकता.
बरोबर.
जो काही प्रवास करतोय आपण त्या प्रवासामध्ये सुद्धा जेव्हा मला त्रास होणार आहे मला जाणवतंय, गाडी बाजूला घ्या, 2 मिनटं उभे राहा, जरा हातपाय मोकळे करा, परत गाडीवर बसा आणि परत सुरू करा. म्हणजे काय, तर शेवटच्या मिनिटापर्यंत, शेवटच्या थेंबापर्यंत स्वतःला त्रास देऊ नका. तुम्हाला कळतंय जर तासापर्यंत त्रास होणार आहे तर 40व्या मिनिटाला थांबा, पुढची 20 मिनिटं वाचवा, म्हणजे ती ताकद तुम्हाला परत तुमचं भरणपोषण करायला उपयोगी पडेल आणि तुमचे त्रास तसेही हळूहळू कमी व्हायला लागतील.
सर, म्हणजे आता आपण जसं म्हणालो की ओव्हर स्ट्रेस आपण जे करतोय बॉडीला, कुठेतरी ब्रेक घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तीच एनर्जी आपल्याला नंतर कुठेतरी फुलफिल करून आपण पूर्ण ती वापरू शकतो. अजून आपण याच्याविषयी जाणून घेणार आहोत, पण इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा niraamay jeevan. ब्रेकनंतर तुम्हा सगळ्यांचं niraamay jeevan या कार्यक्रमात स्वागत. आज आपण हाडांच्या आणि स्नायूंच्या विकारांवर swayampurnaupchar कसं काम करतात हे जाणून घेतोय. मॅम, बऱ्याचदा या हाडांच्या आणि स्नायूंच्या विकारांवर जेव्हा आपण ट्रीटमेंट घेत असतो, म्हणजे फिजिओथेरपी असेल किंवा पेन किलर्स असतील, तर अशा रुग्णांना सुद्धा स्वयंपूर्ण उपचारांची काही मदत होऊ शकते का?
स्वयंपूर्ण उपचारांनी असे विकार देखील पूर्णपणे बरे होऊ शकतात. आता मुळातच जेव्हा रुग्ण स्वयंपूर्ण उपचार घ्यायला येतो तेव्हा त्यांची औषधांची अशी यादी असते, म्हणजे 15-15, 20-20 औषधं दिवसातनं 2-2दा 3-3दा लोकं घेत असतात.
हो.
इथे ना थोडंसं आपण हेही समजून घेतलं पाहिजे की आपण पेन किलर घेतो म्हणजे काय करतो नक्की, तर ते पेन जे आहे, जे दुखतंय आपल्याला, ते तात्पुरतं आपल्याला जाणवत नाही, ते दुखत असतंच, ते फक्त जाणवत नाही. म्हणजेच डॉक्टर किंवा कोणीही बघा तुम्ही, जो माणूस पेनकिलर घेतो त्याला साधारण काही त्या गोळीचा कालावधी ठरलेला असतो. काहींचा 4 तास आहे, काहींचा 6 तास आहे, काहींचा 8 तास आहे. 8 तासांनी ते दुखणं परत दुखायला लागतं आणि ते 8 तास जेव्हा मला जाणवत नाही तेव्हा मी ते अजून ओव्हर स्ट्रेस करतो.
परत.
त्यामुळे 8 तासांनी येणारं दुखणं जे असतं ते 8 तासापूर्वीपेक्षा जास्त असतं.
जास्त असतं.
त्याच्यामुळे मग हळूहळू माझ्या पेनकिलर वाढायला लागतात आणि एक वेळ अशी येते की त्या पेनकिलर काही उपयोगी पडत नाही.
राईट.
मग तिथे तुम्हाला खरं तर काय गरज आहे, त्या मसल स्ट्रेंथ होण्याची गरज आहे.
राईट.
तेच आपण स्वयंपूर्णाच्या माध्यमातून करायचा प्रयत्न करतो.
राईट.
असे अनेक रुग्ण आहेत की ज्यांची औषधं कालांतराने कमी झाली आणि ज्यांचा त्रासही कमी झाला, तो त्यांच्या रिपोर्टमध्ये देखील रिफ्लेक्ट झाला.
ओके.
मला असं वाटतं अशा एखाद्या पेशंटचा अनुभव आपण बघू आणि मग ह्याच्यावरती बोलू.
नक्की.
नमस्कार, मी संजय हनुमंत कंधारकर. 2012पासून मला मानदुखीचा त्रास होता आणि त्याच्यामुळे जे बाकीचे त्रास चालू झाले ते म्हणजे डोके दुखायचं, पित्त व्हायचं आणि त्याच्यामुळे माझी चिडचिड खूप व्हायची. त्यावेळेला मी डॉक्टरांना भेटलो, अर्थात ॲलोपॅथीचे डॉक्टर आहेत त्यांना भेटलो. त्यांनी माझे एक्सरेज काढले आणि सांगितले की तुमच्या मॅनेमध्ये जो मणके आहेत त्याच्यामध्ये गॅप तयार झालेली आहे आणि त्याच्यामुळे हे सगळे त्रास तुम्हाला आहेत. त्यांनी मला त्यावेळेला औषधं चालू केली आणि औषधं ही ॲलोपॅथीची पेन किलर हे एक होतं आणि दुसरं ॲसिडिटीचं होतं. आठवड्यातून त्यांनी सांगितलं की दुखत असेल तेव्हा घ्या, पण दुखायचं साधारण 3 ते 4 वेळेला तर हमखास हा त्रास व्हायचा आणि त्यावेळेला मला त्या गोळ्या घ्याव्या लागायच्या. आणि त्यांनी काही मला फिजिओ देखील सांगितले होते. आठवड्यानंतर माझे फिजिओ मला बंद करावे लागले, कारण डॉक्टरांनी असं सांगितलं की ते फिजिओ केल्यानंतर माझे स्नायू सुजत आहेत पाठीचे आणि मग तो कदाचित त्रास वाढत होता आणि म्हणून ते बंद झाले. पण गोळ्या मात्र चालू होत्या. त्या गोळ्या चालू ठेवल्या काही दिवस, नंतर म्हटलं डॉक्टर बदलावेत, डॉक्टर बदलले. अशा पद्धतीने 6 वर्षात मी 4 ते 5 डॉक्टर बदलले ॲलोपॅथीचे. पण एवढे डॉक्टर बदलून देखील माझ्यामध्ये काडीचाही फरक पडला नाही. दुखणं हे कायम होतं. माझी घरात चिडचिड व्हायची, मानदुखी, डोकेदुखी, पित्त, त्याच्याबरोबर कॉन्स्टिपेशन हे जे आहेत ते चालूच होते माझे त्रास. नंतर मग मी दुसरे उपचार पद्धती घेतली, ती म्हणजे होमिओपॅथीकडे गेलो. होमिओपॅथीचे उपचार चालू केले. 6 महिने उपचार ते चालू होते. त्याच्यामधून देखील ह्याच्यातून एकाही त्रासातून माझी सुटका झाली नाही. म्हणजे कॉन्स्टिपेशन किंवा ॲसिडिटी हे तरी किमान कमी व्हायला पाहिजे होतं, पण तेही झालं नाही. आणि मी यूट्यूब बघत असल्यामुळे मला यूट्यूबमध्ये एकदा एक दिसला व्हिडिओ, अमृता चांदोरकर मॅडम आहेत त्यांचा, तर तो मी बघितला. तर त्याच्यावर त्यांनी मनस्वास्थ्य ह्या विषयावर त्यांनी चांगलं बोलल्या त्या. आणि त्याच्यानंतर मला वाटलं की आपण हे जरा बघावेत अजून काही व्हिडिओ. आणि मग त्याचे मी बऱ्यापैकी व्हिडिओ बघितले आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर मला स्वतःला मनातून वाटलं की आपण इथे जावं, इथे उपचार करावं, कारण सगळीकडेच आपण थकलेलो आहोत उपचार करून, तर इथे उपचार करून बघायला काय हरकत आहे. इथे आल्यावर मला कळलं की ना औषध आहे ना कसला हस्तस्पर्श आहे, काहीही नाही. आणि इथे पहिल्या भेटीनंतर मला थोडंसं असं वाटलं की काहीतरी कदाचित फरक पडू शकेल.
आणि त्यांनी मला दिवसातून 4 वेळेला हे उपचार घ्यायला सांगितले आणि मी फक्त 2.5 महिने हे उपचार पद्धती घेतली. 2.5 महिन्यामध्ये माझी मानदुखी 95% बंद झाली. जेव्हा हे उपचार संपले त्याच्यानंतर 1 महिन्यानंतर मी परत माझे एक्सरेज काढले आणि ते जेव्हा डॉक्टरांना दाखवले तेव्हा त्यांना देखील मला सांगितलं त्यांनी की ह्या 2 एक्सरेजमध्ये फरक आहे, हा जो गॅप आहे तो जवळजवळ नाहीसा झालेला आहे आणि हे फक्त निरामयमुळे झालं हे मला स्वतःला माहिती आहे. त्याच्यामुळे जर कुणाला ही उपचार पद्धती करायची असेल तर मी खात्री देऊ शकतो की ही उपचार पद्धती चांगली आहे आणि तुम्ही खरंच करा, कारण हे तुमचं जीवन हे व्यवस्थित, आनंदी आणि सुखी होणार आहे. धन्यवाद.
मॅम, आत्ताच आपण संजय कंधारकरांचा अनुभव ऐकला, काय सांगाल त्यांच्या ट्रीटमेंटबद्दल?
आता जसं तुम्ही मघाशी प्रश्न विचारला तशाच पद्धतीचा ह्यांचा अनुभव होता की त्रास सुरू झाला, मणक्यामध्ये गॅप सांगितली, प्रचंड वेदना होत्या, दिवसातनं 3-4 वेळेला पेनकिलर घ्याव्या लागत होत्या आणि फिजिओथेरपी झाली पण त्याचा उपयोग नाही झाला आणि मग ते स्वयंपूर्णला आले.
हो. आले.
swayampurnaupchar सुरू झाल्यानंतर मग काय झालं, ते पेन कमी होत गेलं. ज्या ॲक्टिव्हिटी ते करू शकत नव्हते ते हळूहळू करता यायला लागलं. म्हणजे हा प्रत्येक रुग्णाचा अनुभव असतो की असं धरून चाला की काही बायका म्हणतात की आम्ही 15 मिनिटं पण ओट्यापाशी उभं राहू शकत नाही, म्हणजे 4 पोळ्या लाटायच्या असतील तरी आम्हाला ॲट अ टाइम त्या गोष्टी करता येत नाहीत. पण आपली ट्रीटमेंट सुरू झाली की मग त्या म्हणतात की आता आम्ही 15 मिनिटं उभं राहू शकतोय.
ओके.
म्हणजे काय, तर स्टॅमिना वाढला. 15 मिनिटांनी पेन होत आहे, पण जे आधी 15 मिनिटं पण उभं राहता येत नव्हतं तर तेवढा तो उभं राहू शकतो. मग पुढच्या वेळेला जेव्हा ते येतात तेव्हा ते म्हणतात आता आम्ही अर्धा तास उभं राहून काम करू शकतोय. आणि सेम टाइम ते सांगतात की आता वेदना कमी झाल्यात, आता पेन पूर्वीसारखं नाहीये, वाकता येत नव्हतं वाकायला यायला लागलंय, चालताना एका जागेपासून दुसऱ्या जागेपर्यंत जायचं असेल तर 2-3दा मध्ये थांबावं लागायचं, ते आता थांबावं लागत नाहीये.
राईट.
म्हणजे बदल असा दिसतो की सुरुवातीला जे दुखणं असतं, पेन असतं, त्याची तीव्रता कमी होत जाते, स्टॅमिना वाढत जातो. म्हणजेच काय, तर ते तत्व तुम्हाला मिळतंय, तुमची स्ट्रेंथ वाढतीये.
राईट.
हा, काही वेळेला सायटिकाचं पेन असेल तर ती शीर ठसठसत असते, फार वेळ उभं राहता येत नाही, चालता येत नाही. मग हे रुग्ण सांगतात की आता आम्ही इतका वेळ उभं राहू शकतोय. ज्या वेळेला शिक्षक असतात, उभं राहून जे काम असतं त्यांना वेरिकोज वेन्ससारखे त्रास असतात, त्या हिरव्या निळ्या दिसायला लागल्या असतात, स्किनचा रंग देखील काळवंडायला लागलेला असतो.
हो.
आता हे सगळं काय आहे, हे सगळे नसांचे शिरांचे विकार आहेत.
राईट.
आणि मग इथे मॅक्सिमम पृथ्वीतत्व कमी आहे. शिरांचं जे आवरण आहे, नसांचं जे आवरण आहे ते पृथ्वीतत्वच आहे, तिथे मसलच आहे तो. इवन सगळेच ऑर्गन्स हे मसलनी बनलेले आहेत.
राईट.
परिणाम सुरुवातीला कुठेतरी एका ठिकाणी सुरू होतो आणि मग तो हळूहळू हळूहळू अनेक ठिकाणी पडायला लागतो, त्याचा परिणाम व्हायला लागतो.
राईट.
swayampurnaupchar सुरू झाले, आपण तत्वावर एकाच काम करतोय.
राईट.
जसं मी म्हटलं की अनेक औषधं ते घेत असतात, मग ते डोकेदुखीसाठी पण घेतात, ते खांदेदुखीसाठी पण ते घेतात, ते पचनासाठी पण घेतात आणि ते इतर अनेक आजारांसाठी घेतात. आपण काम करतोय पाच तत्वांवर, पण ही पाच तत्व डोक्यापासून त्या पायापर्यंत सगळीकडे हीच आहेत.
पायापर्यंत.
म्हणजे जसं पृथ्वी तत्वावरती जरी मी काम करायला सुरुवात केलं तर तुमचे गुडघेदुखी थांबेल, हां, पण त्याचबरोबर तुमची मानदुखी पण थांबणार आहे.
हां.
हां, त्याचबरोबर तुमचं इतर कुठे मसलचे त्रास असतील, हां, तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला परिणाम मिळणार आहेत.
राईट.
तत्व जरी एक असलं तरी अनेक आजारांवर एकाच वेळेला उपचार होऊ शकतात.
उपचार होतात.
तुम्ही कितीही व्यस्त असाल तरी तुम्हाला 10 मिनिटं काढायचे, शांत बसायचे. ट्रीटमेंट खूप छान आहे, तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे.
राईट.
सो त्यामुळे तुम्हाला एक हुरूप येतो, उत्साह मिळतो, एनर्जी मिळते आणि तुम्ही तुमचं काम अजून उत्तम करू शकता.
राईट.
त्यामुळे जसं कंधारकरांचा अनुभव आपण ऐकला तसे अनेक अनुभव यूट्यूबला आहेतच आपल्या, हां, आणि हे अनुभव सगळेजण घेऊ शकतात. swayampurnaupchar घेण्यासाठी 4 ठिकाणी म्हणजे पुणे, मुंबई, चिंचवड आणि कोल्हापूर इथे आपली सेंटर्स आहेत. इथे तुम्ही येऊ शकता प्रत्यक्ष किंवा ऑनलाईन. तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असलात तरी तुम्ही ऑनलाईन भेटू शकता आणि ही ट्रीटमेंट घेऊ शकता आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला मिळू शकतात.
मॅम, आज आपण हाडांच्या आणि स्नायूंच्या विकारांवर स्वयंपूर्ण उपचारांनी किती, म्हणजे तुमची लाईफस्टाईल न चेंज करता किती हेल्पफुल तुम्हाला ती ही ट्रीटमेंट ठरणार आहे हे पाहिलं. मला तुम्हाला इथे थांबवायची अजिबात इच्छा नाही आहे आणि हा टॉपिक अजून संपलेला नाही आहे, कारण हाडांच्या आणि स्नायूंच्या विकारांमध्ये बरेच प्रकार, जसं तुम्ही आत्ता म्हणालात व्हेरिकोज वेन्स, यावर आपल्याला अधिक जाणून घ्यायचं आहे. पण आज वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात पुढच्या भागात. पण तुम्ही आज इथे आलात आणि आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुम्हा दोघांचे खूप खूप आभार. प्रेक्षक हो, तुम्हालाही स्नायूंच्या आणि हाडांच्या दुखण्यांपासून जर मुक्तता हवी असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही नक्की संपर्क करा आणि स्वयंपूर्ण उपचारांनी पूर्णपणे बरं व्हा. आज वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे swayampurnaupchar. आजच संपर्क साधा.